बाळापूर उपनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सुमित पवार यांच्या प्रयत्नातून 1 कोटी 50 लाख रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता बंदिस्त गटार कामाचा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भूमिपूजन लोकार्पण सोहळा संपन्न. आज दिनांक 18 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता बाळापूर उपनगर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सुमित पवार यांच्या प्रयत्नातून 1.5 कोटी रुपयाच्या निधीतून कॉन्क्रीट रस्ते बंदिस्त गटार कामाचा भूमिपूजन लोकार्पण सोहळा आज पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन लोकार्पण करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी यावेळी बाळापूर गाव अंतर्गत रस्ता करणे, आदर्श एकतानगर येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, अमरदान जवळील कोडी नाला फरची लोकार्पण, बोरसेनगर येथे कॉन्क्रीट रस्ता करणे, आदर्श एकतानगर येथे कॉन्क्रीट रस्ता व बंदिस्त गटार काम करणे आदी कामांचा या ठिकाणी लोकार्पण भूमिपूजन सोहळा पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सुमित पवार, बाळापूर उपनगर येथील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर येत्या काळात युवा नेते सुमित पवार यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आपण महायुतीच्या सर्व नगरसेवकांना निवडून द्यावे, त्यांना पाठिंबा द्यावा, असं देखील आव्हान या ठिकाणी या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. तर युवा नेते सुमित पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी बाळापूर उपनगरात विविध विकास कामं केली जातील, असे देखील या ठिकाणी सांगण्यात आले.
सुमित भाऊच्या प्रयत्नाने जवळपास 1.5 कोटी रुपयांचे कामं, जे काही लोकार्पण आणि काही नवीन कामांचं भूमिपूजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी सुमित भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. याआधी बाळापूरमध्ये आपण भरपूर कामं केलीत.
परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे फागणं आणि बाळापूर येथून ज्याही लोकांना धुळ्याला यावं लागतं त्यांना आपला जीव मुठीत घेऊन धुळ्यापर्यंत यावं लागतं. सिंगल रस्ता आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो का वन टाइम इम्प्रूव्हमेंटमध्ये हा कॉन्क्रीटचा धुळ्यापासून म्हणजे पावडा चौफुलीपासून तर फागण्याच्या अंमळनेर चौफुलीपर्यंत फोर लेनिंगचा रस्त्याचं DPRचं काम चालू झालेलं आहे. तो रस्ता पूर्ण चौपदरीकरण फोर लेन होणार आहे, त्याचं DPRचं काम चालू झालेलं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी त्या कामासाठी DPRला मंजुरीसुद्धा दिलेली आहे आणि DPR बनवायचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आशीर्वादाने बाळापूरला दिवसच पलटणार आहे. रेल्वे स्टेशनच तुमच्या जवळ येत आहे आणि हे सर्व डॉक्टर बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नाचे फळ आहे. असे भरपूर कामं या ठिकाणी आपण करत आहोत. उद्योग MIDC वाढवत आहोत. येणाऱ्या काळात लॉजिस्टिक हब हा सुद्धा आपल्याला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडनं जागा मागण्यात आलेली आहे. ड्रायपोर्ट सुद्धा पियुष गोयल साहेबांचं पत्र आलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडनं ड्रायपोर्टसाठी जागा मागितण्यात आलेली आहे. रामसृष्टी आपण उभारतोय. भरपूर गोष्टी या 5 वर्षात तुम्हाला या आपल्या मतदारसंघात बदलताना दिसतील. फक्त तुमचं प्रेम आणि साथ सोबत असू द्या. बाबासाहेब आपल्याला सांगतीलच, पाण्याची किल्लत आता दूर झालेली असेल. झाली का? अमृत 2 मधनं चालू झालं असेल. आता तुम्ही रस्ते तर करून टाकले, पण परत खोदणार आहे. ड्रेनेज लाईन बाकी आहे, ती मंजूर झाली 700 कोटीची, तेही काम चालू झालेलं आहे. पहिले आपण गावातलं काम आवरून घेतोय, त्याच्यानंतर मग या भागात आपण येणार आहोत. कामं भरपूर करणार आहोत, चांगले कामं आपण करतोय. फक्त एवढंच आहे, कामांसोबत आपला धर्म सुद्धा टिकला पाहिजे.
तुम्ही बघितलं जे धर्म विचारून विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहे, महिलांना बाजू करून फक्त पुरुषांना मारण्यात आलेलं आहे. एखाद्या आपल्या ताईचं जेव्हा नवरा वारतो, तिचा सुहाग उजळला जातो, त्यावेळेला ती बाई तर अशीच मरून गेलेली असते. त्यांनी असं जाणून बुजून केलेलं आहे. त्याचा बदला सुद्धा भारताने कसं घेतलं हे सुद्धा तुम्ही बघितलं. तर याच्यासाठी मोदी साहेबांसारखं नेतृत्व आपल्याला हवं आहे. असं खणकर नेतृत्व आजपर्यंत या भारतावर अनेको हमले झाले असतील, परंतु अशा हमल्यांचं उत्तर देणारा एकच मर्द निघाला, तो म्हणजे मोदी साहेब. आपलं पण काम आहे, आपलंही कर्तव्य आहे का मोदी साहेबांचे हात बळकट आपल्याला करायचे. त्याच्यासाठी 4 महिन्यानंतर परत आम्ही तुमच्याकडनं येणार आहोत. आणि मला आशा आहे, आशाने पूर्ण गॅरंटी आहे का आपण सर्वजण आमच्या महायुतीबरोबर राहाल आणि नक्कीच महायुतीचे उमेदवार या ठिकाणाहून निवडून पाठवाल, हीच अपेक्षा आपल्याकडनं करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय श्रीराम.
महायुतीचे ते खंबीर नेते आहेत. अनुप भैयांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुमचा जेव्हा महापालिकेत समावेश झाला, अनेक कामं आपल्या बाळापूरला झालेले आहेत आणि त्यातच महायुतीच्या माध्यमातून सुमित दादा यांनी आता जबाबदारी घेतलेली आहे आणि ते महायुतीचे नेते असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत. सुमित दादाला राजकीय भवितव्य फार मोठं आहे, अतिशय नम्र आणि काम करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. अनुप भैयाच्याही शुभेच्छा आहेत आणि माझ्याही शुभेच्छा आहेत. आणि बाळापूरचं नाव येणाऱ्या काळात भारताच्या पटलावर येणार आहे, कारण तुमच्या शिवारात एक अतिशय मोठं रेल्वे स्टेशन आहे, ते जे जंक्शन असणार आहे. बघितलं ना, काम जोरात चालू आहे. म्हणजे बाळापूरच्या लोकांना भारतात कुठेही जायचं असेल तर तुमच्या जवळच रेल्वे स्टेशन असणार आहे. आणि गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा पालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली तर या शहरात आणि या जिल्ह्यात सर्वांगीण विकासाची कामं चालू झालेली आहेत. भैयांनी आपल्याला सांगितलंच आहे. परंतु या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल, या शहराचा विकास व्हायचा असेल तर उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे, कारखानदारी वाढायला पाहिजे. गेले 10 वर्ष तुमच्या आशीर्वादाने खासदार होतो आणि माझा तोच प्रयत्न राहिलेला आहे. आणि आता आमदार म्हणून अनुप भैया पण आलेले आहेत आणि त्यांचंही तेच विजन आहे.